Budget दोन हजार पंचवीस. लाडकी बहीण आणि लाडक्या दीदीला लागणार लॉटरी लॉटरी, निर्मला सीतारामन वाटतील नोटांच्या गड्ड्या? लाडकी बहीण योजना. मध्य प्रदेशातील लाडकी योजनेचा पॅटर्न देशभर गाजला. आता तर अनेक राज्यांनी महिलांसाठी थेट लाभाची एक योजना सुरू केली आहे. आगामी बजेटमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आर्थिक तरतूद होऊ शकते. केंद्रीय बजेट दोन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस लवकरच सादर होईल. लाडकी बहीण योजना, लाडली दीदी योजनांनी भाजपाचं देशातील पारडं जड झालं आहे. भाजपाला पुन्हा सत्तेत येणं शक्य झालं आहे. या योजनेने चमत्कार घडवला आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेने महायुतीला मोठे यश मिळवून दिले आहे. या योजनेने चमत्कार घडवला आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेने महायुतीला मोठे यश मिळवून दिले आहे. त्यामुळे आगामी बजेटमध्ये महिला सक्षमीकरणावर केंद्र सरकार भर देण्याची शक्यता आहे. महिलांना उद्योग व्यवसायासाठी नवीन योजनांची येण्याचे चिन्ह चिन्ह नाही तर लाडकी बहीण योजनेसाठी भरीव तरतूद होण्याची शक्यता आहे. महिला केंद्रीय योजनांवर भर. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान महिला केंद्रित योजनांमुळे केंद्र सरकारला अभूतपूर्व असे यश मिळाले. साक्षरता कार्यक्रमांच्या माध्यमातून चार पॉईंट पाच दशलक्ष महिला मतदारांना जोडण्यात सरकारला मोठे यश आले. तर मुद्रा योजनेने लघु आणि मध्यम उद्योगात महिलांचा टक्का वाढवण्यात मदत केली. केंद्रीय दाव्यानुसार तीन पॉईंट सहा दशलक्ष महिलांना त्यांचा त्यांचा फायदा झाला. तर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत महिलांना हक्काचे घर मिळाले. या योजनेमुळे दोन दशलक्ष मतदार जोडले गेले. आता इतर क्षेत्रात सरकार हाच प्रयोग राबवण्यात तयारीत आहेत. आरोग्य, स्वच्छतेसह कृषी, उद्योगांमध्ये महिलांचा टक्का टक्का वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये बजेटमध्ये ऐतिहासिक पाऊल. गेल्या बजेटमध्ये महिला आणि मुलींसाठी तीन लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी वाटप करण्यात आला. मिशन शक्ती, नोकरदार महिलांसाठी हॉस्टेल, कौशल्य विकास कार्यक्रमांना प्राथमिकता देण्यात आली आहे. तर नोकरदार मातांसाठी क्रेच सुविधा, महिला उद्यमशीलतेसाठी आर्थिक योजना, सुरक्षेसाठी किंवा इकोसिस्टमसाठी सुविधा देण्यात येत आहेत.
दोन हजार पच पंचवीस आणि सव्वीस बजेटकडून अपेक्षा. डिजिटल साक्षरता, स्टार्टअप्समध्ये सहभाग, रोजगारांवर भर, महिला सुरक्षा या इकोसिस्टीम तयार करण्याची गरज, उद्योग कौशल्य विकास कार्यक्रमांना प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे. आरोग्य योजना, स्वच्छता कार्यक्रमावर भर देण्यात यावा. ग्रामीण महिलांसाठी एखादी धम धमाकेदार योजनेची गरज व्यक्त होत आहे. आरोग्य योजना, स्वच्छता कार्यक्रमावर भर देण्यात यावा. ग्रामीण महिलांसाठी एखादी धमाकेदार योजनेची गरज व्यक्त होत आहे. त्यांना आर्थिक पाठबळ देण्याची, त्यांच्या उत्पादनाला बाजारपेठ मिळवून देण्याची मागणी होत आहे. आता पाच वर्ष लोकसभेची निवडणूक नसली तरी हा मतदार टिकवून ठेवण्याचे कसब सरकारला पणाला लावावे लागणार आहे.